आज आपण छेद समान असलेल्या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते पाहू. प्रवीण आणि नीता यासाठी एक खेळ खेळत आहेत. त्यांच्याकडे समान छेद असलेले अपूर्णांक म्हणजेच समच्छेद असलेले अपूर्णांक लिहिलेले पत्ते आहेत आणि चौकोनाच्या आकृत्या व स्केच पेन आहेत. प्रत्येकी 13 पत्ते घेऊया. चला तर मग आपण पाहूया त्यांचा खेळ. त्यांनी पत्त्यांचे गठ्ठे आपापल्या समोर ठेवले आहेत. दोघेही त्यातून एक एक पान काढून त्यावर असलेला अपूर्णांक रंगवतील. ज्याचा अपूर्णांक मोठा त्याला एक गुण मिळेल. प्रथम नीताने सुरुवात केली. तिचा पत्ता आला 3 अंश छेद 8. तिने दिलेल्या चौकोनाचे 8 भाग केले आणि त्यातले 3 रंगवले. प्रवीणचा पत्ता आला 1 अंश छेद 8. त्याने चौकोनाचे 8 भाग केले आणि त्यातला 1 रंगवला. त्यांची चित्रे बघा. आपल्याला चित्रात दिसत आहे की नीताच्या चित्रात रंगवलेला भाग जास्त आहे, म्हणजेच नीताचा अपूर्णांक मोठा आहे. याचाच अर्थ 3 अंश छेद 8 हा अपूर्णांक 1 अंश छेद 8 या अपूर्णांकापेक्षा मोठा आहे. त्याला 1 गुण मिळाला. दुसऱ्या फेरीत प्रवीणचा अपूर्णांक आहे 7 अंश छेद 8 आणि नीताचा आहे 5 अष्टमांश. प्रवीण चौकोनाचे 8 भाग करून 7 रंगवतो. नीताने चौकोनाचे 8 भाग करून त्यातले 5 रंगवले.
त्यांची चित्रे पाहूया. प्रवीणच्या चित्राचा रंगवलेला भाग जास्त आहे, त्यामुळे प्रवीणचा अपूर्णांक मोठा आहे. म्हणजेच 7/8 हा अपूर्णांक 5/8 पेक्षा मोठा आहे. तिसऱ्या फेरीमध्ये प्रवीण आणि नीता दोघांचाही अपूर्णांक 3/8 आला आहे. दोघांनी चित्रे रंगवली. आपण चित्रे पाहून दोघांनी चौकोनाचे 8 भाग करून त्यातले 3 रंगवले आहेत. चित्रात आपल्याला दिसत आहे की दोघांची चित्रे सारखीच आहेत, म्हणजेच अंश आणि छेद समान असलेल्या अपूर्णांकांची किंमत सारखीच आहे. दोघांना एक एक गुण मिळाला.
म्हणजे दोघांना एक एक गुण, म्हणजे दोघंही जिंकलो.
आपण काय शिकलो? समान छेद असलेल्या म्हणजे समच्छेद अपूर्णांकात ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. अपूर्णांकाचे अंश व छेद समान असतील तर त्यांची किंमत सारखीच असते. स्वाध्याय. खालील अपूर्णांकामधील मोठा अपूर्णांक ओळखा. 1 7 28, 11 28, 5 28, 27 28. 2 6 17, 19 17, 1 17, 13 17. 3 70 85, 19 85, 5 85, 57 85. 4 63 58, 85 58, 27 58, 35 58. 5 25 70, 9 70, 58 70, 65 70.